नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार, Mulani all India news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आज या गरीब जनता सोशल ग्रुप फाउंडेशन ह्या ठिकाणी आलो आहे आणि संस्थापक अध्यक्ष जेरी मचाडो यांचा आज वाढदिवस असल्या कारणाने त्यांनी कॅम्प ठेवलेला आहे आणि त्यांचेच उपाध्यक्ष शिरसाट हे माझ्यासोबत आहेत आणि तेच मार्गदर्शन करतील कशा प्रकारे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे आणि वाढदिवसाच्या कशा प्रकारे शुभेच्छा दिल्या आहेत ते आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. शिरसाट साहेब, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा कार्यक्रम जे शिबिर केलेला आहे आणि वाढदिवस आपल्या अध्यक्षांचा आहे, तर काय बोलणार आहात आणि जनतेसाठी आपण काय मेसेज देणार आहात?
गरीब जनतेचा आवाज सोशल फाउंडेशन तर्फे मी पहिला वसईकरांचे आभार मानित आहे, कारण की त्यांनी आमच्या गरीब जनतेचा आवाज सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय जेरी मचाडो साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एवढा भरभराटीचा प्रतिसाद दिलेला आहे की दोघं कॅम्पमध्ये, एक I camp व एक आधार कार्ड कॅम्प, याच्यामध्ये एवढा प्रतिसाद दिलेला आहे की आमच्या अपेक्षापेक्षाही जास्त त्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे. आणि त्यानंतर मी माननीय नजीर मुलानी साहेब, ऑल इंडिया रिपोर्टर व माननीय पत्रकार उमेश जामसेटकर साहेब यांचेही आभार मानणार आहे. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वसईतील प्रत्येक पक्षातील लोक त्यांना शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आणि प्रत्येक पक्षात नव्हे तर वसईतील नामवंत डॉक्टर, नामवंत वकील, नामवंत लेखक आणि नामवंत असे संघटनेचे पदाधिकारी यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आपले I camp म्हणजे संस्कार सेवा संस्था संस्थापक अध्यक्ष माननीय पिंकी पाटील यांनी सकाळपासून आपल्या मेहनतीने आय कॅम्पचं एवढं मेहनतीने लोकांची सेवा केलेली आहे, तरी मी त्यांचे सुद्धा सोशल ग्रुप तर्फे आभार मानतो व आधार card A to Z xerox Makarand Jadhav यांनी सुद्धा संपूर्ण सकाळपासून मेहनत केलेली आहे. आणि यांचे आयोजन आमचं एक महिन्यापासून आमचे माननीय जेरी मचाडो सर यांनी आम्हाला सुचवलं की आपल्याला असं असं कॅम्प ठेवायचे आहेत, तर आम्ही त्यांना संपूर्ण आमचा पूर्ण सोशल ग्रुपचा पाठिंबा एवढा असतो की त्यांचा कुठलाही त्यांनी शब्द दिला ना आम्ही तो कधी टाळत नाही. त्यासाठी आमचे या ठिकाणी संपूर्ण पहिल्यापासून म्हणजे आज कित्येक वर्षापासून आपण भरपूर कार्यक्रम हा सादर घेत आहे. कारण कोणाच्याही असो, आमच्या ग्रुपमधील कुठलाही कार्यक्रम असो, आम्ही सर्व जातीने त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असतो. आणि त्या ठिकाणी आमचे पत्रकार नजीर मुलानी साहेब आणि बहुतेक असे पत्रकार सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस हजर असतात, तरी मी त्यांचेही आभार मानतो. आणि पुढील काही जे असेल ते माननीय अध्यक्ष जेरी मचाडो सर तुम्हाला सांगतील.
आज मी जेरी मच्याडो यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आलो आहे आणि त्यांचा प्रोग्राम म्हणजेच कॅम्प प्रत्येक वेळेला त्यांनी आपला बर्थडे असो या पार्टीच्या गरीब जनतेच्या आवाजामधून ते नेहमी समाजसेवा करत असतात आणि मी नेहमी त्यांचा न्यूज कव्हर करत असतो. तर आपण जाणून घेऊया संस्थापक अध्यक्ष यांना. मी माझ्या ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जे जे जीव हजार साल जीवो. तर आपणास वाढदिवस साठी कॅम्प आणि लोकांनी भरभरून तुम्हाला प्रतिसाद देऊन आणि आशीर्वाद देण्यासाठी, बर्थडेच्या वाढदिवसाची शुभेच्छा देण्यासाठी आले, तर आपण त्या जनतेसाठी काय आव्हान करणार आहात आणि त्यांना कशा प्रकारे धन्यवाद बोलणार आहात?
पहिला प्रथम मी सर्वांचे मनापासून आभार मानतोय, तुमचे आभार मानतोय, कारण तुम्हीच ही जनतेपर्यंत आमची न्यूज पोहोचवत असतात पत्रकार. आणि खरोखरच म्हणूनच आम्ही हे जे या ठिकाणी जे पब्लिक जी येत असते, ही पब्लिक न्यूजमुळेच आपल्या या ठिकाणी येत असते. जोपर्यंत आपण न्यूज लोकांपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत काही होत नाही. म्हणून पहिला प्रथम मी तुमचे आभार मानते आणि तुम्ही जे मला शुभेच्छा दिल्यात त्या शुभेच्छा मी मनापासून स्वीकारत आहे. सकाळपासून या ठिकाणी बहुजन विकास आघाडी, त्याचप्रमाणे काँग्रेसचे, त्याचप्रमाणे मनसे आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे आणि असे बरेचसे नेते मंडळी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्या सर्वांनी शुभेच्छा प्रेमाने दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी संघटनेचे, त्याचप्रमाणे डॉक्टर, नामवंत वकील, नर्स, सिस्टर, आश्रममधली मुलांचे, आज सिस्टरांचे आणि आश्रममधल्या मुलांचे विशेष मी आभार मानेल, कारण या ठिकाणी जो त्या मुलांनी डान्स करून माझा जे काही वाढदिवसाचं स्वागत केलेलं आहे, हे स्वागत मी कधीही विसरू शकत नाही. आणि सर्वांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. हा, या ठिकाणी आमचे नालासोपारचे पत्रकार उमेश जामसंडेकर साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी वेळात वेळ काढून या ठिकाणी सकाळपासून जातीने या ठिकाणी उपस्थित आहेत. पण या ठिकाणी कुठे ते सकाळपासून हालत नाहीयेत आणि प्रत्येकाचे फोटोशूट करत आहेत ते, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतोय. आणि कॅम्पचा मी विशेष जनतेचे आभार मानेल. आधार कार्ड आणि आयुष काम या ठिकाणी आम्ही चालू केले आहे. सकाळपासून लोकांनी चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे. भरपूर असं लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. या ठिकाणी हँडिकॅप लोक सुद्धा आलेले आहेत. म्हातारी माणसं, सिनियर सिटीजन या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. परंतु मी एक सरकारला विनंती करू इच्छितो की सरकारचं काम एकदम सुपर चाललेलं आहे, सुपर अँड सुपर. हा, आणि जे काही योजना, या ज्या काही योजना येतात, या योजनांचा जनता लाभ घेत आहे आणि जनतेपर्यंत सरकार जे काही योजना देत आहे, हे योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न सोशल ग्रुप आम्ही करत आहोत. परंतु सरकारला आज मी नम्र विनंती करेल, उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांना मी विनंती करेल की जे काही आधार कार्डचा जो काही चार्ज आहे, हा चार्ज विनामूल्य व्हावा.
कारण योजना योजना जे राबवतात त्याच्यासाठी आधार कार्ड हे जरूरच आहे. आणि लोकांचे आधार कार्डचे काही मिस्टेक आहेत, काही काहींचे स्पेलिंग मिस्टेक असल्यामुळे ऍड्रेस थोडासा बदललेला आहे. आणि हा जो भार लोकांवर पडत आहे हा भार सरकारने उचलावा आणि खरोखरच हे आधार कार्डचं फ्री व्हावं आणि त्यांचा जे काही कॅम्प आयोजित करतात त्यांचे फेड हे सरकारने करावं, ही मी सरकारला विनंती करेल. आणि 100% ही आमची मागणी सरकार पूर्ण करील हे आमचा पूर्णपणे विश्वास आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी आयएसके मध्ये आमची पिंकी मॅडम आहे, या ठिकाणी आले आहेत. मॅडम, आम्ही तुमचे आभार मानतोय. महिना अगोदर तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही कोणत्याच प्रकारचा विचार केला नाही की नाही होणार नाही असं, आणि तुम्ही वेळ काढून तो आम्हाला तुम्हाला वेळ दिला आहे, तुमचे मनापासून आभार मानतोय. आणि खरोखर आमच्या लोकांना तुम्ही ही आज संधी दिली आहे त्याबद्दल मी तुमचे आभार मानतोय. आणि जे काही बरेचसे लोकांचे मोतीबिंदू ऑपरेशन आता होणार आहेत आणि मॅडमने सांगितलेलं आहे की त्यांना घरी त्यांची गाडी जाणार, गाडी त्यांना घेऊन जाणार आहे आणि त्यांना पुन्हा त्यांच्या घरी आणणार आहे, त्यांचं ऑपरेशन संपूर्ण फ्री होणार आहे. आणि या ठिकाणी जे आधार कार्डची आमची टीम आहे त्यांचे आभार मानतोय, कारण ते सुद्धा सकाळपासून या ठिकाणी आहेत, आपल्या कामामध्ये बिझी आहेत, कोणत्याच प्रकारचं मला वाटत नाही त्यामुळे पाणी बिणी पित आहेत, काहीच खाल्लं नाही इकडे दोन्ही टीमने, त्यांचे मी आभार मानतोय. कारण भूक विसरली आहे, लोकांची गर्दी एवढी पडलेली त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा विसरून गेलो होतो, कारण लोकांना आम्हाला सेवा द्यायची होती, आम्ही कुठे कमी पडू नये म्हणून आम्ही लोकांकडे आमचं लक्ष देत होते. आणि खरोखर तुमचे पुन्हा एकदा आभार मानेन, आमची न्यूज लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवतात आणि या ठिकाणी येऊन तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.